च्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आज विविध उपक्रम या ठिकाणी गेले अनेक दिवस साजरे होत आहेत आणि या उपक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेल्या या चॅनलच्या प्रमुख देवयानी उरसकर, या चॅनलचे सर्व तालुक्यातील कृष्णा ढोलम असतील, महाडेश्वर असतील, समीर सावंत असतील आणि खरं तर मॅनेजिंग डायरेक्टर आमचे लुईस लोबो या ठिकाणी आहेत आणि आपण उपस्थित सर्व या चॅनलवर प्रेम करणारे सर्व सिंधुदुर्गवासीय. खरं तर अकरा वर्षापूर्वी पहिला प्रयोग या चॅनलने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू केला आणि त्या वाटलं नव्हतं की या चॅनलचे लाखो व्ह्युअर असतील. एखादी छोटी बातमीसुद्धा लाखो व्ह्युअरपर्यंत पोहोचण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असतं. आम्ही पण अनेक वेळा एखादी बातमी झाली की आम्हाला अनेक देशाच्या बाहेरच्या लोकांचे सुद्धा फोन येतात आणि त्यामुळे हेच चॅनलचं खरं तर लोकप्रियता आहे. अशीच लोकप्रियता त्यांना उत्तरोत्तर मिळो आणि ह्या चॅनलनी सत्यताची बातम्या जास्तीत जास्त स्वरूपात दाखवाव्यात. आमच्यासारख्या कार्यकर्त्याच्या सुद्धा छोट्या बातम्या असल्या तरी त्या दाखवतात, त्याबद्दल सुद्धा आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या चॅनलचे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी असतात, त्या त्या उपक्रम अत्यंत चांगले उपक्रम असतात आणि आज कोकणची सुरमई या नावाने थीम या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आता सुरमई खरं तर फेब्रुवारी झाल्यामुळे आता कमी होईल, परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती पुन्हा एकदा लोकांमध्ये दिसेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.